बार्शी जेलमध्ये कैद्याला डब्बा पोहोचवण्यासाठी पैसे घेतल्याचा प्रकार उघड. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी येथील कारागृहात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका महिलेकडून तिच्या कुटुंबातील कैद्याला डब्बा पोहोचवण्यासाठी चारशे रुपये घेतल्याचा प्रकार उघड झाला आहे. या प्रकरणामुळे जेल प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर प्रकरण अधिकच गंभीर झाले आहे. संबंधित महिलेने आपल्या कुटुंबातील सदस्याला जेवणाचा डब्बा पोहोचवण्यासाठी जेलमध्ये प्रवेश केला होता. परंतु डब्बा देण्यासाठी जेल प्रशासनाच्या एका अधिकाऱ्याने तिच्याकडून चारशे रुपये उकळले. या प्रकरणानंतर जेल प्रशासनाने अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही. तथापि, या व्हिडिओमुळे संबंधित अधिकाऱ्यावर काय कारवाई होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. कारागृह निरीक्षक आणि उच्चस्तरीय जेल प्रशासन या प्रकरणात कोणती कारवाई करणार याची उत्सुकता सर्वत्र व्यक्त होत आहे. या घटनेमुळे जेलमधील गैरव्यवस्थापन आणि भ्रष्टाचाराचा मुद्दा पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. त्यामुळे संबंधित प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई होण्याची मागणी सर्वत्र होत आहे.
रुपये दिले मावशी तुम्ही?
चारशे रुपये घेतले.
तुमच्याकडून तुम्ही डबा दिलाय का?
मी भाजी काय नाही, नुसतं मटण आणि भाकरी, दोन चपात्या दोन आणल्या.
के काय काय दिले?
दोन चपात्या, दोन भाकरी आणि मटण.
हां, पैसे किती दिले?
चारशे.
कुणाकडे दिले पैसे?
हे काय इथं नाही.
हां,
त्या ह्यांच्यापाशी.
दिलेत पैसे? किती रुपये दिले?
चारशे.